श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला लेख क्रमांक एकावन्न. अवधूत सद्गुरू आणि त्याचे ऋणानुबंध. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज पिठापूर यांनी आज मार्गशीर्ष गुरुवारी दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी पहाटे कोल्हापूर येथील भक्तास स्वप्न दर्शन दिले. या भक्ताला बाबांबद्दल फेसबुकवर समजलं आणि तो कनेक्ट झाला. तो कधी पिठापूरलाही गेलेला नाही किंवा त्यानं बाबांना प्रत्यक्षात पाहिलं आहे असंही नाही, पण श्रद्धेने दर चित्रा नक्षत्रात पिठापूर आश्रमात अन्नदानासाठी न चुकता देणगी पाठवणार. तर स्वप्नदृष्टांतात बाबांनी त्याला महाराष्ट्रातील स्वतःचं एक स्थान दाखवलं आणि विचारलं की याच्या बांधकामासाठी तू पैसे देशील ना? तो हो म्हणाला. बाबांनी त्याला पकडून जवळ बसवून घेतलं. यानं बाबांना विचारलं की तुम्हाला अजून काही पाहिजे का? बाबा बोलले, मुरमुरा. हा दृष्टांत इतका सच्चा आहे कारण दोन हजार पंधरा साली पिठापूरला बाबा एकदा म्हणाले, मुरमुरा. हा महाराष्ट्रीयन शब्द आंध्राच्या सेवकांना काय माहिती, पण सेवेतील श्रीराम हा इंजिनियर होता. त्याला ट्रेस लागला आणि त्याने मुरमुरा शब्द ओळखून पिठापूर गावातून मुरमुरे आणले. बाबा त्यावेळी एक दीड महिना रात्री अपरात्री कधीही लहर आली की थोडे मुरमुरे खात. नंतर अचानक काही दिवस बारीक शेवेची लीला झाली. अवधूत सद्गुरूची लहर असते ती सांभाळायची असते. मुळात अवधूत सद्गुरू काय पुटपुटत आहे याकडे सेवकांनी अहोरात्र बारीक लक्ष ठेवायचं असतं. त्या दीड दोन महिन्यात बाबांजवळ छोट्या पाऊचमध्ये बारीक शेव आणि चमचा ठेवण्यात येई. बाबा उजव्या हाताचे पहिल्या बोटाच्या पहिल्या पेरावर अंगठा ठेवून एकदम एवढीशी अशी अर्थाची खूण करत. मग पटकन एक चमचा बारीक शेव बाबांच्या मुखात अर्पण होई. या विशिष्ट पदार्थ वस्तूमागं अवधूत सद्गुरूचं एक विशिष्ट गणित प्रक्रिया असते. ते कशातून कुणाचं काय काढून टाकतील आणि कशातून कुणाला काय देतील असा हा अवघड दानी. कारण तो भक्तांकडून शिष्यांकडून घेत काहीच नाही, तो फक्त द्यायला आलेला असतो आणि त्यानं काही विशेष मागितलंच तर ते भक्ताचं प्रारब्ध खाक करण्यासाठी असतं, स्वतःसाठी नसतं. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.